तुम्ही आज मला इथे सांगा महेश लांडगे चुकीचा आहे मी आज एक किस्सा आपल्या समोर सांगतो पुण्य श्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की भारत बता की बता। राष्ट्र की जय राम जय श्री राम गो माता की नव पार्वती पद हर हर महादेव आज तुमचा सगळ्यांना इत पाहून शब्द कमी पडतील मला आमच्या सगळ्या आपल्या सगळ्यां म्हणजे शब्द माझ्या तोंडात येणार नाहीत हा जो, जो काही उत्साह दिसतोय तो धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या या शिल्पासाठी या स्मारकासाठी आपण जण आलात अक्षरशः आम्ही धन्य झालो आज पर्यंत आम्ही या स्मारकाच्या माध्यमात अनेक उपक्रम राबवले भूमिपूजनापासून तर आजच्या या डोल्डी जिमच्या कार्यक्रमापर्यंत आम्हाला प्रत्येक कार्यक्रमाला प्रत्येक उपक्रमाला भरपूर असा प्रतिसाद आपल्या सगळ्या हिंदू बांधवांनी दिला अनेक संकट आम्हाला आली पण आम्हाला धर्मवीर संभाजी महाराजांची ताकद आशीर्वाद होता आम्ही आजपर्यंत इथपर्यंत लढत आलो आज आम्ही सर्वजण मंडळी एक उद्देशानं या ठिकाणी हे स्मारक उभं करतोय हे कुठलं राजकीय व्यासपीठ नाही आहे मित्रांनो माझ्या बघिनीनो राजकीय व्यासपीठ नाही आहे या ठिकाणी सगळ्यांनी प्रेरणा सगळ्यांना ऊर्जा मिळावी याकरता हे आम्ही या धर्मस्थळ तयार केलं इथं इथं कुणाच्याही संदर्भामध्ये कसलाही आम्हाला कसल्याही संबंधात कसल्याही प्रकारचा राग द्वेष बिलकुल नाहीये आम्ही या ठिकाणी ज्या वेळेस स्मारक उभं करायचं ठरवलं त्यावेळेस आम्ही ठरवलं आपल्याला ज्या राजानं हा हिंदू धर्म या हिंदू धर्मातल्या अठरा पगड जाती बारा बलुतीदार सगळे सुरक्षित राहावेत सगळे एक संघ राहावेत म्हणून स्वतःच्या प्राणाचं बलिदान केलं त्या राजाच्या मार्गदर्शनावर इथून पुढल्या काळातही हिंदू धर्म एकत्र राहिला पाहिजे अठरा पगड जाते सगळे बारा बलुते एकत्र राहिले पाहिजे याच्याकरता आपण सगळ्यांनी एकत्र येऊन स्मारक उभं करायचं आणि एक, एक प्रेरणा घ्यायची या या प्रेरणेतलं आम्ही आज हे स्मारक तयार करतोय पिंपरी चिंचवड महापालिका असेल प्राधिकरण असेल आता पी आहे या जागेच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस आम्हाला हे स्मारक उभं करायचं होतं त्यावेळेस आम्हाला ही जागा आवश्यक होती पण ही होती प्राधिकरणाची जागा आपले आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील दोन हजार तेवीस चोवीस ला या जागे संदर्भामध्ये आम्ही त्यांच्याकडे मागणी केली आणि ही जागा पूर्णपणे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकासाठी देण्याचा धाडसी निर्णय या दोघांनी त्यावेळेस घेतला आज आपण पाहतोय हे स्मारक उभं राहतंय हे स्मारक उभं राहत असताना अनेक लोकांनी अनेक ठिकाणी जाऊन मग प्रशासकीय यंत्रणा असतील पिंपरी चिंचवड महापालिकेचे अधिकारी असतील पी चे अधिकारी असतील सगळ्यांनी आतोनाच प्रयत्न केले म्हणून आज भव्य दिवस मार्ग आपल्याला पाहायला मिळते मित्रांनो तारखेला आपण पूजन करणार आहोत विजयादशमीनं याच ठिकाणी आणि येणाऱ्या काळामध्ये याचा ज्या वेळेस लोकार्पण पन आपण करू त्या वेळेस पन ज्या हिंदुस्थान मधला सगळ्या जाती धर्माचा माणूस या ठिकाणी उपस्थित राहणार आहे मित्रांनो आणि आजची ही मानवंदना आजची ही सगळ्या ढोल ताश्या पथकाची जी मानवंदन आहे त्यांना मनापासून या ठिकाणी मी माझ्या सगळ्या सहकार्यांच्या वतीनं मुद्रा करतो आज आपण एक चांगलं नियोजन आणि चांगल्या मोठ्या ताकदीन या ठिकाणी उपस्थित राहिले या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना स्वरून या ठिकाणी सांगतो इथून पुढल्या काळामध्ये हिंदू धर्मातल्या सगळ्या अठरा पगड जाती बारा बलुतीदार या समाजातल्या सगळ्या माता भगिनींचं संरक्षण करण्याची जबाबदारी महेश लांडगे सर्व सहकारी घेतात मी मी या निमित्ताने किस्सा या निमित्ताला सांगतो आपल्या सगळ्यांना या निमित्ताने किस्सा सांगतो सगळ्यांनी शांतपणे ऐका जर मी चुकीचं असेल तर तुम्ही आज मला इथे सांगा महेश लांडगे चुकीचं आहे मी आज एक किस्सा आपल्या समोर सांगतो वालचंद नगर मध्ये वालचंद नगरच्या जवळ म एक गाव आहे आम्ही चार महिन्यापूर्वी इंदापूरला गेलतो सरदार बालाजीराजे भोसले यांच्या घडीच्या संदर्भामध्ये त्याच्या अगोदर एक घटना त्या ठिकाणी घडली होती शांतपणे ऐका माझ्या मित्रांनो शांतपणे ऐका महेश लांडगे त्या तिथं का गेला होता हिंदू धर्माचा काम करणारे कार्यकर्ते त्या ठिकाणी का गेले होते बोलायला सुद्धा शब्द माझा जड वाटतोय मला मला जड वाटतोय अरे एकवीस वर्षाची माझी लोअर समाजाची मुलगी जी मतीमंद होती मतिमंद ज्या मतिमंद मुलांना कपडे घालायला सुद्धा आपण सांगतो त्या एकवीस वर्षाच्या या मतिमंद माझ्या मुलीवर या ऐशी वर्षाच्या नाराजानं बलात्कार केला होता बलात्कार तुम्ही सांगा महेगे करतोय आज छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांना बोलून सांगतो असं कोण गावलं तर मी तुमच्या बरोबर आहे त्याला पोलिसांच्या स्वतःब्या द्यायची गरज नाही बर चौकात भर चौकात बर चौकात त्याचा चौरंग करायचं आपण सगळ्यांनी आज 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 या धर्मस्थळावर आपण सगळ्यांना एक नम्र विनंती करतो आपण सगळे एक आहोत तर सेप आहोत आता जे वातावरण पूर्ण महाराष्ट्रात चाललंय त्याला स्मरून सांगतोय मित्रांनो माझ्या बांधवांनो आपल्या सगळ्यांना जर आपण एक नाही राहिलो तर ही एकवीस वर्षाची मुलगी आपल्या घरातली असं समजा उद्या हाच प्रसंग आपल्या घरात सुद्धा घडला घडला जाऊ शकतो म्हणून आपल्या सगळ्यांना एक राहायचंय एवढं आणि मी त्याला सांगतो पथकाचे महासंघ जे आहे आमचा पिंपरी चिंचवडचा महासंघ ढोल ताशा पथक त्याचे प्रमुख संदीपजी जाधव यांच्या माध्यमातून जे काही सगळे ढोल पथक या ठिकाणी आलेत त्यांचं मनापासून कौतुक करतो आपण बराच वेळ झाला ढोल ताशा घेऊन त्या ठिकाणी उपस्थित आहात मी आपल्या मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो उपस्थित सर्व तमाम हिंदू आणि बघिनीच मनापासून धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय श्री राम! धन्यवाद